डोक्याचा खूप त्रास होत आहे.
डोका दुखून राहिला?
2 वाजता, पण आज 2 वाजतापासून खूप दुखायला लागला म्हणतोय.
हा.
याला तपासावं तुम्ही डॉक्टर साहेब.
याचं डोकं दुखून राहिलं?
जी डॉक्टर साहेब.
काहून, डोक्याच्या भारावर कुठं पडला तर नाही ना?
नाही पडलो म्हणतोय.
काही डोक्याला लागला तर नाही ना?
नाही.
अचानक दुखून राहिला?
जी डॉक्टर.
किती वाजतापासून?
2 वाजतापासून, आज 2 वाजतापासून.
ठीक आहे, ठीक आहे, मी चेकअप करतो त्याला. ये रे बापू इकडं.
ये रे बाळा, मी आहे रे तुझ्या पाठीशी.
ये.
तू असा घाबरून जाऊ नकोस, खचू नकोस असा. मी आहे ना.
अरे मग मामी म्हणजे चांगला सरळ उभा राह. अरे
मी आहे रे बाबा.
इकडे जवळ ये मावाल्या.
धीर नको सोडूस रे असा.
हा. थांब, असा ठेव ना वाटतं. बरोबर आहे. हा, जोरात लंबा श्वास घे.
घे रे बाबा, श्वास घे.
जास्त जास्त लंबा श्वास नको घेऊ, तो शेंबूड मागावर येईल. लंबा श्वास घे. हा.
डॉक्टर साहेब.
साला याचं पोट तर बैलाच्या वाणी फुगून आहे. यानं हा जेवला का यानं करपा कुटार खाल्लं ना? हा? आता डोकसं तपासतो बाबा. अरे कोटी तपासू, केस आहेत नाही याचे. अरे याले केस आता फुटून आले का? होतच नाही बाई.
जन्मापासूनच नाही आहे.
असं का? अरे याले एनर्जी कमी आहे हो. हा. अरे अरे भगवंता, याले 15 केसाच्या वर तर बाकीचे केसच नाही दिला. 16वा केस नाही भाऊ, 15च केस आहे. ठीक आहे, ठीक आहे.
डॉक्टर साहेब.
काय?
काही झालंय हो माझ्या पोराला?
बाई, मी स्टेथोस्कोपनं चेकअप केला तर मला काही समजलं नाही. याचे रिपोर्ट घ्यायला लागतील.
रिपोर्ट?
याला चेकअप करायला लागेल, याचा ECG काढावा लागेल.
जी.
ECG काढल्यानंतर पूर्ण शरीराचा MR घ्यायला लागेल. आणि तेवढंच जरी नाही जमलं तर शेवटी याचा CT scan सुद्धा करावा लागेल डोक्याचा.
डॉक्टर साहेब.
हा.
तुम्हाला ज्या ज्या रिपोर्टी काढायच्यात ना हो, त्या काढा.
हा. हा.
पण माझ्या पोराला बरं करावं डॉक्टर साहेब.
बाई, मी बरं करतो. माझे फक्त प्रयत्न असतात, करणं नाही करणं ईश्वराच्या हाती असते. बाई, मी याचा सगळ्या रिपोर्ट घेऊन येतो.
डॉक्टर साहेब.
याले अंदर नेतो, कडब्याच्या मशीनमध्ये टाकतो ना चुरा करून बाहेर आणतो.
हे बोलताय. नाही बाबा. देवा पांडुरंगा, काय रे, काय वेळ आणलीस माझ्या पोरावर? ज्या पोरासाठी मी इतकी धडपडले, इतकी खचून गेली मी माझ्या जीवनात, आज त्याच पोराला इतकं तू दुःख देतोय. का रे देवा, का? जराशी दया येत नाही तुला? जीव कासावीस होतो रे माझा देवा, माझ्या लेकरासाठी.
तुळशी माळ ही स्वतःची तुटे धाव विठ्ठला. तुळशी माळ ही स्वतःची तुटे धाव विठ्ठला.
तुळशी माळ ही पापाची तुटे धाव विठ्ठला. तुळशी माळ ही पापाची तुटे धाव विठ्ठला.
जीव झाला कासावीस रूप दाव विठ्ठला. जीव झाला कासावीस रूप दाव विठ्ठला.
जीव झाला कासावीस रूप दाव विठ्ठला. जीव झाला कासावीस रूप दाव विठ्ठला.
तुळशी माळ ही स्वतःची तुटे दाव विठ्ठला. जीव झाला कासावीस रूप दावी विठ्ठला. तुळशी माळ ही स्वतःची तुटे दाव विठ्ठला. तुळशी माळ ही स्वतःची तुटे दाव विठ्ठला.
तुळशी माळ ही पापाची तुटे धाव विठ्ठला. जीव झाला कासावीस रूप दाव विठ्ठला.
घरातच कारावास सोसला रे रात्रंदिवस.
घरातच कारावास सोसला रे रात्रंदिवस.
तुझा मानुनिया कौल नाही लांडली रेस.
मानुनिया कौल नाही ओलांडली रेस.
गोड वाटना शिवार, गोड वाटना चंद्रभागेच्या तीराती मला बोलविते लेका. तुझ्या नावाविन काही नाही ठाव विठ्ठला. जीव झाला कासावीस रूप दाव विठ्ठला.
तुळशी माळ ही पापाची धाव विठ्ठला. जीव झाला कासावीस रूप दाव विठ्ठला.
पांडुरंगा विठ्ठला, माझे बापा विठ्ठला. पांडुरंगा विठ्ठला, माझे बापा विठ्ठला.
पांडुरंगा.
विठ्ठला माय बापा विठ्ठला, पांडुरंगा विठ्ठला माय बापा विठ्ठला.
अजून डॉक्टर का आले नाही? काय झालं असेल माझ्या लेकराला?
बाई.
डॉक्टर साहेब,
हा,
माझ्या मुलाची तब्येत कशी आहे हो?
तुमच्या मुलाच्या 3 रिपोर्ट घेतल्या बाई. एक रिपोर्ट घेतली, तुमच्या मुलाची ECG केली, नंतर MR केला, दोन्ही रिपोर्ट नॉर्मल निघाल्या.
जी.
शेवटी काही सापडलं नाही.
हो.
तर शेवटी शेवट मला CT scan करावा लागला.
मग हो.
त्याचं CT scan करता वेळी झाल्यानंतर मला असं आढळून आलं की तुमच्या मुलाला मोठी बिमारी आहे.
मोठी बिमारी?
मोठी का ती बिमारी 5-50 हजार लोकांपैकी एखाद्यालाच होते.
नाही डॉक्टर साहेब, तुम्ही माझ्याशी आता स्पष्टच बोलाव, काय झालं माझ्या पोराला, काय झालं?
हा, बाई, बाई लढू नका. रडल्यानं जे करायचं ते सुचत नाही बाई हो. हा, तुम्ही रडू नका. पहा बाई, मी CT scan केला असता तुमच्या मुलाला ब्रेन अटॅक आला.
नाही नाही नाही, खोट आहे, खोट आहे, खोट आहे.
हो बाई, खोटं नाही बोलत. आम्ही डॉक्टर लोक कधी खोटं बोलत नाही बाई.
डॉक्टर साहेब, या क्षणी तुम्ही माझ्यासाठी देव आहात हो.
हा. हो
मी पदर पसरते, मी पाया पडते, माझ्या पोराला वाचवा, तुम्ही वाचवा.
बाई, माझ्या हाती काही नाही बाई, माझ्या हाती काही नाही. तो ब्रेन अटॅक आलेला मुलगा फक्त 6 घंटे जिवंत राहू शकतो.
नाही नाही डॉक्टर साहेब,
6 घंट्याच्या वर नाही, 6 घंट्याच्या आत त्याचा उपचार झाला नाही तर तो मरेल.
डॉक्टर साहेब तुम्ही काही करा हो, पण वाचवा माझ्या पोराला.
अरे पण करू शकतो ना, पण तुमच्या काय तेवढा अवेलेबल पैसा असेल तर.
म्हणजे
बाई, ब्रेन अटॅक कमी होण्यासाठी किंवा सुधारण्यासाठी तुमच्या मुलाच्या डोक्याचं ऑपरेशन करावं लागतं.
डॉक्टर, मग वेळ कशाला घालवताय?
हा
तुम्ही जा आणि माझ्या मुलाचं ऑपरेशन करा हो.
बाई, असं नाही होत. तुम्ही मला ना, मी जाऊन ऑपरेशन करून टाकेन. काय वांगे होत पटापट कापले तर? नाही बाई, तसं नाही. डोक्याचं ऑपरेशन करणारा डॉक्टर माझ्या दवाखान्यात नाही.
नाही
नाही, मला तो डॉक्टर बाहेरून बोलवा लागते.
मग बोला ना हो तुम्ही डॉक्टर साहेब.
बाई, त्याला बोलवतो मी. त्याचा खर्च, डॉक्टरचा खर्च आणि ऑपरेशनचा खर्च हा एकंदरीत 5 लाख रुपये होते.
5 लाख कुठून आणणार एवढे पैसे?
5 लाख.
कुठून आणणार?
डॉक्टर साहेब, तुम्ही चिंता करू नका.
हा. हा.
मी कुठूनही पैसे आणेन, पण आधी माझ्या पोराचं ऑपरेशन करावं.
बाई, तुमच्याकडे पहा 2 घंटे बोलता बोलता चालले गेले, 4 घंटे बाकी आहेत. हा, तुम्ही 4 घंट्यात पैसा जमा करा, मी ऑपरेशनच्या तयारीला लागतो.
डॉक्टर साहेब, मी पटकन जाते आणि आणते हो, पण आधी करावं ऑपरेशन.
ठीक आहे, आता डॉक्टर साहेब येतील, ऑपरेशन चालू होऊन जाईल, पण तुम्ही पैसे जमा करा.
मी आणते.
मी माझ्या रिक्सवर त्याचं ऑपरेशन चालू करतो. ठीक आहे?
हो, करा डॉक्टर साहेब.
हा, ठीक आहे.
देवा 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 विठ्ठला पांडुरंगा, काय केलंस रे, काय केलंस? अरे अरे, ज्या पोरासाठी मी पायात घुंगरू बांधले, नाचले, लहानाचं मोठं केलं, शिकवलं, स्वतःच्या पायावर उभं केलं, त्याच पोराला, त्याच माझ्या आधाराला तू माझ्यापासून हिसकवण्याचा प्रयत्न करतोय. काय अधिकार आहे रे तुला? मी काय करू? मी कशी जगेन माझ्या मुलाविना, कशी जगेन? नाही नाही, माझा मुलगा वाचायला हवा, पण मी कुठे जाऊ? मी कोणाला विचारू? अहो, कोणी 10 रुपये देते तर 5 लाख कोण देतील या जागी? कोणाकडे जाऊ? आठवलं, हो आठवले मला. ते पाहुणं माझ्या कार्यक्रमाला आले होते, ते म्हणत होते की शाहीर सदाशिवराव पाटील हे खूप श्रीमंत आहेत म्हणे, फक्कड पैसावाले आहेत म्हणे, आणि ते तुला आपल्या तमाशात नाचवणार आहेत म्हणे. हो हो, मला त्यांच्याकडे जायलाच हवं, मला त्यांची मदत घ्यायलाच हवी, निदान माझ्या मुलासाठी तरी. हो. बाईला आला विचार, काय करणार हो, जेवढे पैसे जवळ नाही रे दादा.
विश्वनाथा गळी तुझा मारे दादा.
बाईला आला विचार, काय करणार हो, एवढे पैसे जवळ नाही रे दादा.
पांडुरंगा
कोणाला हात जोडू, पाया पडू रे, कोण इज्जत राखेल रे माई.
हर हर बोला कैलासवाला हो, कैलासवाला शिवशंकर रे दादा.
माझा मुलगा मरून जाईल, काय करणार हो, विचार सुचना काही रे दादा.
दाताला होई प्रसन्न
नाही, मी सदाशिव पाटलांच्या घरी जाते म्हणाले, पण त्यांचं मला घरही माहित नाही. कोण सांगेल? नाही नाही, मी त्या गावात जाते, विचारीन कोणालाही, जाते मी.
अबे चांगली आहे.
गावात आले, इथे तर मला कोणी दिसत नाही. कोणाला विचारू मी, कोणाला? आणि जास्त वेळही नाही माझ्याकडे. देवा देवा पांडुरंगा, तूच मला रस्ता दाव रे, तूच रस्ता दाव.
फिरता फिरता बस स्टॉपकडे आलो, बस आली आणि त्या बसमधून एक बाई उतरली. मला दुरून शकुंतलाबाई सातारकर सारखा दिसल्या. दूरची नजर माझी कमजोर आहे, कदाचित माझ्या पाहण्यामध्ये चुकी होऊ शकते. मी जवळ जाऊन पाहतो. बाई शकुंतलाबाई सातारकर
जी, मी शकुंतला सातारकर.
हा हा, मला वाटलं तरी पण.
पाहुणं तुम्ही माझ्या कार्यक्रमाला आला होता ना व?
हो ना.
पाहुणं, तुम्ही म्हणत होते ना की तुमचे शाहीर सदाशिवराव पाटील आपल्या तमाशांती माझ्याच नाचवाया तयार आहे म्हणून.
हा. हो हो हो, मी काल बी तेच म्हणलं ना, आताही तेच म्हणून राहिलो.
पाहुणं, मला तुमच्या पाटलांपर्यंत नेऊन पोचवताय का हो?
हा. हो ना.
मला या अडचणी घेऊन येताय तुम्ही, घेऊन येताय.
हो हो, आत्ता नेतो तुम्हाला. बाई कोणातरी अडचणीत आहे, दुःखी दिसते. चाल बाई, चला लवकर.
चला.
श्री माननीय गोविंदाजी पानूरकर, बैलाचे व्यापारी, यांच्याकडून 50 रुपये सप्रेम भेट. सदस्य प्रणाम, धन्यवाद. बाई, हा बघा पाटलाचा वाडा.
हाच आहे का वाडा?
हा.
जरा त्यांना आवाज देताय का?
स्तब्ध राहा, मी आवाज देतो. असेच उभे राहा. पाटील बाबा, ओ पाटील बाबा.
अरण्या, कोणता देव आपल्यावर कोपला रे?
ऐ, मशासूर.
अरे बाबा, एकही तमाशा नाही रे, एकही ऑर्डर नाही लागून राहिला.
कसा लागन? तुम्हाला पहिलेच म्हणलो.
आणि मी रात दिवस झोपून नाही राहिलो.
हा.
केव्हा मला शकुंतलाबाई भेटन आणि केव्हा नजरवर पाहिन रे बाबा.
रातभर झोपा नाही?
नाही रे.
मग झोपीच्या गोळ्या खावायला पाहिजे होत्या.
का करते, तशीच वेळ आहे.
बाजी.
आणि मी वाट पाहून राहिलो, बाईशीन जर भेट झाली तर मी तिचा डान्स पाहिन बा.
बाईची तुम्ही चिंता नका करा काकाजी.
खाऊ.
सुवर्ण संधी आपल्या घरी चालून आली.
सुवर्ण संधी?
हो.
कशी रे?
शकुंतलाबाई सातारकर आपल्या घरी आल्या.
का बोलून राहिला फालतूच्या गोष्टी?
हो अजी हो काजी, मी खोटं बोलतो का कधी?
ते बाई काय रे आपल्या घरी येईल?
आल्या.
आल्या?
हो, ते बाहेर उभे आहेत.
कुठारी?
त्या का?
पाटील साहेब, पाटील साहेब, नमस्कार करते. पाटील साहेब.
नमस्कार नमस्कार.
मी शकुंतला सातारकर, सांगितलं हो तुमच्याकडेंनी.
हो, सांगितलं बाई माझ्याकडे, पण तुम्ही शकुंतला सातारकर?
मी शकुंतला सातारकर.
<laughs> बाई, रात दिवस मी स्वप्न पाहिल्यासारखा, रात दिवस स्वप्न पाहो आणि केव्हा मले बाई मला भेटायला येईल किंवा केव्हा माझी भेट बाई बरोबर होईल. पण पहा योग कसा आला, तुम्ही स्वतः आमच्या घरी चालून आल्या माझी भेट घेण्याकरता.
जी.
माझ्या गड्यानं सांगितलं आहे की तुम्हाला आम्ही आपल्या फळामध्ये घेणार आहोत, आमच्या फळामध्ये तुम्ही नाचाल का?
पाटील साहेब, तुमच्याकडे म्हणाले, म्हटलं मला की पाटील साहेब नाचवणार आहेत म्हणून.
हा. हा. हो.
म्हणूनच आले हो मी तुमच्यापर्यंत.
अरे वा वा वा, धन्यवाद बाई, धन्यवाद. खूप मेहरबानी केली बा. आम्ही तुमच्याकडे यायला पाहिजे, तुम्ही आमच्याकडे आले.
पाटील साहेब, कशाला त्रास देऊ म्हणाले तुम्हाला?
हा. बाई, काय करू, मी खूप धनवान पाटील आहो. माझ्याजवळ पैशाची कमी नाही आहे आणि 50 वर्षाच्या वर माझ्या शायरीला झाले.
जी.
मला पैसे तमाशा करायचा ना पैसे कमवायचा हा उद्देश नाहीये, पण मला तमाशा केल्याशिवाय गमत नाही बाई. मी कलाकार माणूस आहो.
असं म्हणताय का पाटील?
हो, कलाकार आहो. पण आता जमाना कसा पलटला का जिथं बाई असली त्याचे कार्यक्रम जास्त लागते.
जी पाटील साहेब.
म्हणून आम्ही विचार केला का तुमच्यासारखी बाई जर आम्ही आमच्या फळामध्ये घेतली तर आमचेही कार्यक्रम जास्त लागू शकते.
असं म्हणताय का?
हो.
तर पाटील साहेब,
हा.
म्हणजे माझ्या कलेचा तुम्हाला पुरावा हवाय तर?
<laughs> तू अगोदरच बोललीस शकुंतलाबाई, मी पुरावा मागत नाही, मी पुरावा नाही मागत. माझी भरपूर इच्छा आहे तुमचा एक डॅन्स पाहायचा, एक डॅन्स पाहायची माझी भरपूर इच्छा आहे.
असं?
तुम्ही एवढे मोठे मोठे कार्यक्रम करता तर बिना नाचल्यानं करता का?
नाही नाही पाटील साहेब.
लोक बिना पाहिल्यानं खुश होतेत का?
कसे होणार हो बिना पाहिल्याने?
मग लोक जेव्हा खुश होते का मी खुश नाही होणार? मी खुश होईल. मला फक्त काय नाही, एक डॅन्स दाखवा.
असं म्हणताय पाटील साहेब?
हा, माझं म्हणणं काय आहे? बरं, काय हरकत नाही बाई, तुम्ही डॅन्स दाखवता का?
सांगा. हो पाटील साहेब.
हा, तुम्ही डॅन्स दाखवा. आम्ही तुमची कला फुकटामध्ये पाहणार नाही, आम्ही तुमच्या कलेचे पैसे देऊ.
असं म्हणताय? असं म्हणताय का पाटील साहेब?
हा, पैसे देऊ तुमच्या कलेचे.
ठीक आहे पाटील साहेब, मला जरा 1 मिनिट दिले तर?
हा, देतो ना.
म्हणताय कडे.
अरण्या, अरण्या, आता आपले नसीब उघडले.
ओ.
घे, तुम्हाला किती कार्यक्रम पाहिजे?
हा.
बघा बघ कार्यक्रम लागतील.
हो जी.
त्या बाईची फक्त मी लावणी पाहतो.
हो, आपण पाहू ना.
कशी नाचते.
हो, तुमची इच्छा होती पाहायची.
नाही का?
हो जी.
नाही, आपण तर तिला ठेवणारच आहोत, याच्यात काही शक नाहीये.
नाही तर कोणती कोणती बाई पावाले साजरी राहते, नाचतच नाही.
हो हो, अशी राहते.
हा? मग का मतलब त्याच्यात?
आपल्याला कलेची जरूरत आहे.
हा.
हा, कलेची जरूरत आहे आपल्याला, सुंदरतेची जरूरत नाही आहे.
नाही नाही नाही.
हे लोक फिदा झाले पाहिजे तिच्या कलेवर.
हा.
तर तर कला.
त्याला मजा आली म्हणजे.
नाही का?
हो जी.
आणि तेव्हा आपण तिला भरपूर पैसे देऊ.
हो जी.
काही कमी करायचं नाही.
हा हा हो.
हा? तिला खुश करून देऊ पूर्ण.
हो.
लावलं का रे?
माणसांची जातच बेरकी.
बसा.
किती माणसाला चांगले समजले ना ते वाईट निघणारच. नाचणाऱ्या बाईंना काय समजतात कुणास ठाऊक. मी ऐकले, मी माझ्या या कानाने ऐकले, त्यांच्याविषयी माझ्या मनात काहीतरी वेगळंच आहे. हो, असो काही, पण मला माझ्या मुलासाठी, दवाखान्यात धडपडत असणाऱ्या मुलासाठी नाचावं लागेल. माझ्या पोटासाठी मला नाचावं लागेल. हो, मी लाजणार नाही, नाही लाजणार मी. मी नाचेन, नाचेन मी यांच्या समोर नाचेन.
कशाला बोलवलंस मला?
अगं, तुला एक गंमत.